बघा आमची पावसा पाण्याची कसली हालचाल चालली. सगळीकडे चिकचिक झाली बघा सगळीकडं. माझ्या बिचाऱ्या राणीला पण काय खायला पियला नीट नाही. तिच्या इथं पण खड्डा साचून राहिलाय. किती वेळा इथं मुरुम टाकावं, दगड टाकावं, तरी पण तसंच होतंय. देवा कधी बदलल असली परिस्थिती र बाबा. दादी
ऊन पडले की काय हाय?
<laughs>
ऊन पडल्यावर वाळत.
अग
असं जळत असे वरसाने वरच.
पाऊस आवडतो का तुला?
कशाचा बाया काय?
नाही का? बघा आपल्या राणीसाठी असली चिकचिक झाली या. तिला काहीतरी मुरुम बिरुम टाकावा लागल. कुठे गेलती ग?
मी वय मी ड्रेस टाचा गेलती का?
काय करायला गेलती?
ड्रेस टाचा गेलती.
अगं पण आपलं मोठं एपिसोड कधी येणार आहे तर?
हे आता की
या त्याला का? दादे पाऊस आवडतो का तुला?
हा कशाचा बाया नाही पटत आपल्याला.
<laughs>
काय नाही काय किटकिट बदबदा येऊन खाटखिरी उघडून
उन्हाळ्यात लय आठवण येते.
तुला काय वाटतं कसा असावा पाऊस?
पाऊस भरा भरा यायचं आणि खाटखिरी ऊन पडायचं.
होय, आता त्याला सांगायचं का आपण?
होय बाया, खरं माणसाच माणूस ऐका ना.
आपल्या हातात असत तर. <laughs>
माझा स्वयंपाक झाला किती 8 वाजून किती मिनिट झालेत ग?
40.
8 वाजून 40 मिनिटं झाले. मी उठली, चपात्या केल्या, परत चहा केला आणि पीठ मिळता मिळता बटाटे कापून ठेवलेले. आता बघा माझा सगळा स्वयंपाक झालाय. 8 वाजून 40 मिनिटाला पूर्ण स्वयंपाक झाला माझा. कालवण आता गॅसवर आहे.
बरोबर आमचं.
बघा मी किती कष्ट करते उठल्यापासून.
हो हो.
होय होय.
ए आण पाणी आण गं इथे घरात आणि केल्या आणा, कडक असला तर आणा.
दादे
सगळ्यांना वाटल.
बघा आमच्या कापड बिपड वाळतात कशी कशी हाल चालले ती पावसा पाण्याची. ही बघा पाणी सुद्धा तापण नाही.
मग काय ते वरचे चिकून काढलाय त्या चुलीतनं.
नाही होत आता ती पाणी तापणं. तू हिथंच कशाला बसती, चल की घरात.
काय ते ते काय आहे तिथं पोत आहे खाली.
बर बस मग.
मला हे आण पाणी ना गर कडक.
चहा. बर बर आले. चला मग बया आजचा एवढाच भाग बघा. संध्याकाळी आणते तुम्हाला सेल्फी स्टिकचं. तोपर्यंत तर एवढ्या भागावरच धन्यवाद बघितल्याबद्दल आमचा व्हिडिओ.